एक अतिशय आनंदाची बातमी आहे सगळ्या पालकांसाठी. अतिशय कमी दिवसात तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं Midas touch international प्रीस्कूलच्या चॅनलला 500+ सबस्क्रायबर झाले आहेत. आता आमची टीम हे पण मोजत आहे की कोणी किती पाहिलं आणि किती त्यांनी कमेंट लिहिलेले आहेत, कशा टाईपच्या कमेंट आहेत हेही आम्ही पाहतो आहे. आणि आम्हाला असं लक्षात आलं आहे की पहिल्या टॉप 10मधला जो फरक आहे तो अतिशय कमी आहे. अटीतटीची लढाई आहे आणि या शनिवारी आपल्या शाळेमध्ये या विषयावरही त्यांना एक छोटंसं बक्षीस दिलंच जाणार आहे. आज गुरुवार, उद्या शुक्रवार, हे 2 दिवस तुमच्यासाठी कमेंट करायला आणि व्हिडिओज जास्तीत जास्त बघण्यासाठी शिल्लक राहिले आहेत. जो जो व्हिडिओ आपण पाहिला नाही आहे ना तो बघून घ्या आणि त्यासंबंधी कमेंट जरूर करा. मला खात्री आहे या शनिवारच्या विजेत्यामध्ये आपलं नाव असलं पाहिजे, याची काळजी आपण प्रत्येकाने घ्यायची आहे. नमस्कार.